पंतप्रधानांचे बूट देशात स्थिर हवे, पण पंख बसवून ते जगात उडतात. पंतप्रधान मोदींच्या रशिया दौऱ्यावरून ठाकरे गटाची जहरी टीका. I A S अधिकारी पूजा खेडकर प्रकरण, पुणे पोलिसांच्या नोटिसीनंतर बंगल्यातून हलवली ऑडी कार, यावरच लावला होता अंबरदिवा. बहिणीचा मृतदेह खांद्यावर घेऊन पाच किलोमीटर चालले भाऊ. एक भाऊ थकला की दुसरा मृतदेह उचलायचा. पुरामुळे उपचार होऊ शकले नाहीत. वडिलांचा आयफोन घेऊन देण्यास नकार, अठरा वर्षीय तरुणाने केली आत्महत्या. पनवेलची धक्कादायक घटना. हाथरस दुर्घटनेनंतर सुनावणी करण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार, म्हणाले हायकोर्टात जा. याचिकेत चौकशी समितीची मागणी होती. अरविंद केजरीवाल यांना ईडी खटल्यात जामीन, सीबीआय केसमध्ये तुरुंगातच राहणार. सुप्रीम कोर्टाने म्हटले मुख्यमंत्रीपदी राहायचे की नाही स्वतःच ठरवा. शेअर बाजारात आज तेजी, सेन्सेक्स दोनशे अंकांनी वाढला तर निफ्टी सहा अंकांनी वाढला. लाडकी बहीण योजना फसवण्याचे विरोधकांचे प्रयत्न, सभागृहात राम कदम आक्रमक. विधान परिषदेत बच्चू कडूंचा पाठिंबा कुणाला? आम्ही शिंदेंसोबतच, सरकारने दिलेल्या निधीची जाण ठेवून मतदान करणार. त्यांच्याकडे सत्ता व पैसा, मात्र आमच्याकडे जनमत. अनेक आमदार मविआच्या बाजूने, संजय राऊत यांची टीका, विजयाचा व्यक्त केला विश्वास. मुंबईत पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात, मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत, तर कोकण विदर्भातही पावसाचा ऑरेंज अलर्ट. शहीद पिता म्हणाले, सुनेने पदकाला हातही लावू दिला नाही, मुलीसारखे मानले होते. छोट्या मुलासोबत लग्नही लावून देणार होतो, पण सून आम्हाला सोडून गेली. एमएलसी निवडणुकीत कोणाचा पराभव होणार? गरजेल तो पडेल काय? ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांचे एनसीपीच्या उमेदवाराविषयी सूचक ट्विट. भाजप आणि एनसीपीने काँग्रेसचे आमदार फोडले. सर्वात जुन्या पक्षाचे आठ एमएलए भाजप एनसीपीला मतदान करणार, राजकीय गोटात रंगली चर्चा. पावसाळी अधिवेशन, आव्हाड म्हणाले महाराष्ट्रात सामाजिक अस्वस्थता, पुरोगामी महाराष्ट्राची चादर आज फाटली.
कठुआमध्ये दोन तासात जवानांनी पाच हजार गोळ्या झाडल्या. दहशतवादी हल्ल्यात जखमी सहकाऱ्यांचे संरक्षण, सव्वीस जण चौकशीसाठी ताब्यात. कंगना म्हणाली, मला भेटणाऱ्यांनी लोकल आधार कार्ड घेऊन यावे, भेटण्याचे कारणही लिहावे. काँग्रेस म्हटले, आमचे दरवाजे सर्वांसाठी खुले. बँक ऑफ इंडियातर्फे भारत सरकारला नऊशे पस्तीस पूर्णांक चौवेचाळीस कोटींचा लाभांश. सीईओ व कार्यकारी संचालकांनी अर्थमंत्र्यांना दिला धनादेश. पावसाळी अधिवेशन, मनुस्मृतीवरून जितेंद्र आव्हाड आक्रमक, सभागृहात वाचून दाखवले स्त्रियांबद्दलचे आक्षेपार्ह श्लोक. परवापासून नवे टर्मिनल सेवेत, वार्षिक नव्वद लाख विमान प्रवाशांना होणार फायदा, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती.